तुम्हाला समजेलच नक्की.
माझे चप्पल चोरले, जाम टेन्शन आले. 2500 होते.
घेतलेली 150ला आणि बोलतो 2500ची चप्पल.
अरे 300 रुपये जास्त बोला, 150 दे.
<laughs> बघितला, हे आहे तर 300ची आणि बोलतो 250ची. किती? 2500ची चप्पल बाई.
2500 घेतलेली भाई पुमा.
नमस्कार मित्रांनो, कशा तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग खूपच भारी होणार आहे. काय होणार आहे, कसं होणार आहे तुम्हाला सांगणार नाही. तुम्ही ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कनेक्ट राहा, ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजेल नक्की ब्लॉग कसा होतोय. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर चला let's go. Guys, आता आलोय वस्तारच्या इकडे. हे बघा, चड्डी जोर चड्डी जोर चड्डी जोर.
चप्पल चोरीला गेली.
कुठे गेलेला?
आनंद सागरला.
चल चल चल. आता चाललोय सूर्याबाईच्या घरी. भाई वाटतं काहीतरी शॉर्ट करतो, आता टांग देतोय आम्हाला. आमचा प्लॅन होता एक कडक मध्ये, समजेल तुम्हाला. थांबा भाई, आता यो बोलतो मी येत नाही बोलतो,
तो गेला
काय माहित तो वाटतं चाललाय कुठेतरी सूर्या,
कोण चालला?
काय माहित. तर गाईज बघा, सूर्या भाई पण आलाय. भाई टांग देत होता पण घेतलाय त्याला.
मी असल्यावर येईल तो, त्याला माहिती आहे मी शिवा काय काम.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
दिप्या पण लगेच भाई एकदम कडक मध्ये ड्रेसिंग बिसिंग मारून आलाय. आता जाऊ, आता चाललोय आम्ही Malangad ला.
माझे चप्पल चोरले, जाम
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
टेन्शन आले. 2500 होते.
घेतलेली 150ला आणि बोलतो 2500ची चप्पल.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
याला इथं सुरतला इथं
याच्या भाषा टाईट असतात ना का याच्या.
अरे 300 रुपये जास्त बोला, 150 दे.
<laughs> बघितला, हे आहे तर 300ची आणि बोलतो 250ची. किती? 2500ची चप्पल भाई.
2500 घेतलेली भाई पुमाची होती भाई.
कडक कडक देण्यामध्ये एक नंबर आहे हो.
डोका ना आली माझा टेन्शन घेऊन घेऊन.
आता हे बघा, आम्ही पोहोचलोय Malangad ला. म्हणजे अजून पोहोचलो नाही, बराच लांब आहे अजून. कुठून दाखतोय?
गाडीवर लक्ष दे.
अरे भाई चल तू, काय टेन्शन नाही, नवीन घेऊ.
तर गाईज बघा, फायनली पोहोचलोय Malangad च्या इकडे. पण अजून एवढा काय हिरवा हिरवा झाला नाही, 2-3 वेळा पाऊस पडला त्याच्यामुळे. पण जेव्हा पाऊस पडेल ना भाई, फुल हिरवा हिरवा, तेव्हा बघा कसा इकडे धुमाकूळ घालतो आम्ही. हा भाई, नक्कीच नक्कीच. तर पावसाला चालू होते, आम्ही रिटर्न येऊ इकडे. हे याच गावातले आहेत तरी येत नाही आणि आम्ही डोंबिवलीवरून इकडे येतो. हे जातात, तुम्ही कुठे जाता?
भिवपुरी.
भिवपुरी. भाई गावात असून यांना यायला नको नाही, भिवपुरी भिवपुरी तिकडे जाणार आहे. बघा पब्लिक चालली सगळी. तर चला काय, आता पोचलोय फायनली Malangad ला. गाडी पण आपली लावले तिकडे. आता यांचा विचार चालू आहे Reels बनवू.
यांचा नाही, जिथे व्हायचा विचार चालू Reels बनायचा.
दिप्या भाईचा विचार.
रील स्टार बनायचा सध्या.
बाबा बाबा, सूर्या भाई बघा एकदम कडक मध्ये फुल गॉगल बिगल लावून.
कसलं असं वाटतं शर्ती झाल्या.
तर शर्तीन ना का भाई, जाऊ ना. तर आता पहिले तर Reels बनवून घेतो, नंतर तुम्हाला भेटतो. काहीच अर्धा तास झाला येऊन. यो भाई कधीपासून एकच व्हिडिओ बनवतोय, याच्यामुळे ना आमचे व्हिडिओ बनवायच्या बाकी आहेत अजून.
Control, control.
कधी होईल याची व्हिडिओ काय माहीत. बनवून बनव ना भाई, चल ना पटापट. आता काय आहे?
नाही घे क्लास.
बघा इथे सूर्या भाईने कडक मध्ये पोज बीज द्यायला घेतले. अरे भाई सूर्य इकडे आहे, तू उलटा कुठे फोटो काढतोय?
सूरज इधर आहे.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
हा बरोबर, तू पण सूरजच आहे भाई, बरोबर.
बाबू
हे बघा याने एक हैराण आणलाय खरंच.
आता कर इथून पाटशा कर पाटशा.
हा बस, एक तिकडना काढ, एक इकडना काढ भाई, सगळीकडून काढ.
बाबू
हाय गाईज, तुम्ही आता बघू शकता, बघता रील स्टार.
नहीं.
असं नाही तर मला थांब ना थोडा असं.
तुम्ही बघू शकता.
हा, बस बस.
तर Reels करायला घेतलेली आता.
इथपर्यंत जय.
अरे हो ना, चाल ना.
आणि सूर्य बघा तुम्ही कसला भारी दिसतं.
एक दोन. बाबू. आई, आयरन आयरन आणि आयरन. तर चला काही झाले रील शूट करून आणि ब्लॉग पण आपला खूप म्हणजे छोटा झाला, जास्त काही शूट नाही केला कारण का रील शूट करत होतो ना, आता जास्त काही शूट करायला भेटला नाही. तर आता जातो, त्यांना पहिले सोडतो आणि मग तिकडनं मग मी घरी जातो. हे चल. तर चला आता आपली गाडी लावली तिकडे. तर चला काही आता निघालोय फायनली, आता जातो पटापट, यांना पहिले घरी सोडतो आणि मग तिकडनं मग मी माझ्या घरी. आई चल ना, तू टेन्शन कशाला घेतोय?
असू घे ना.
अरे मग असतेच आहे ना भाई. अरे थांब ना, इकडे आपण वाचत ना. तर चला काही दीप्याला आणि सूर्याला दोघांना पण घरी सोडलाय, आता मी पण जातो पटापट घरी. जस्ट आलोय घरी. आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.